परप्रांतीयांचं आपण नेतृत्व करू नका, स्थानिकांना न्याय द्या, आपण परप्रांतीय लोकांना सहकार्य करता असा आरोप संदेश पारकर यांनी तहसीलदार अमोल पवार यांच्यावरती केला. त्याला तितक्याच प्रखरपणे तहसीलदार अमोल पवार यांनी विरोध केला. कोण परप्रांतीय मी कुणाला ओळखत नाही, आपण तसा एक पुरावा द्या, मी नोकरी सोडतो, राजीनामा देतो असं तोडीस तोड उत्तर तहसीलदार अमोल पवार यांनी दिलंय. पाहूयात.
मी सोडून देतो.
नाही नाही, तुम्ही कोर्टाचं सांगताय, तुम्ही सगळे बसा म्हणून सांगताय, तुम्ही काय याच्यामध्ये सांगू नका आम्हाला.
तुम्ही एक पुरावा आणून द्या, मी नोकरी सोडून देतो. मी मी साहेब काय म्हणतोय, तुम्ही त्यांच्याबरोबर माझा संबंध आहे ना, तुम्ही एक पुरावा आणून द्या, मी नोकरी सोडतो.
तुम्ही आम्हाला हे काय सांगू नका. तुम्ही तहसीलदार म्हणून जन- जन- जनतेचा सेवक, तुम्ही राजीनामा देणार, तुमच्या राजीनाम्याची गरज आहे.
मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो. तुम्ही तुम्ही मग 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 तुम्ही आरोप कर कसे करू शकता?
तुम्ही तुम्ही बेकायदेशीर नाही नाही बेकायदेशीर सनद रद्द करा.
खोटे आरोप करू शकता, खोटे आरोप करू नका.
तुम्ही राजीनामा देण्यापेक्षा बेकायदेशीर सनद रद्द करा, ती हिंमत दाखवा.
आणि त्यांच्या बाजूने मी आणि मी करू शकत नाही.
बेकायदेशीर सनद रद्द करा.
माझ्या हातात असते तर केले असते, माझ्या हातात केले असते तर केले असते, मी माझ्या हातात असते तर मी केले असते.
नाही नाही, तुमच्या राजीनाम्याची मला गरज नाही, तुमच्या राजीनाम्याची मला गरज नाही. माझं म्हणणं नाही, मी तीन पॉईंट तुमचे चेक केले. मगाशी तुम्ही मला जेव्हा आलात तेव्हा सगळे बसूया, संमतीने करूया हे सांगितलं. दुसरं तुम्ही त्यांना सांगितलं, कोर्टाचा एक विषय सांगितला आणि मगाशी तिसरं तुम्ही एक सांगितलं. हे सगळं त्या परप्रांतीयाच्या बाजूने आहे.
साहेब, यांनीच मांडलेले मुद्दे आहेत ते, यांनी तिथं मीटिंग मध्ये मांडलेले मुद्दे आहेत.
माझ्या शेत नाही नाही मी ते अहो त्यांचं नेतृत्व मी करतोय हो सतरा महिने.
बरोबर आहे. अहो, त्यांनी मला बोलले नाहीत साहेब, मी माझं मनाचं नाही सांगत.
ते काय मला सांगतात ते मला साहेब, सतरा महिने मी नेतृत्व करतो, मी काल आलाय हो तुम्ही.
ते कोण परत कोण परत.
सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.